बारामतीच्या शेवटच्या क्षणी हाय व्होल्टेज ड्रामा, युगेंद्र पवारांच्या वडिलांच्या शोरूमवर छापा. सध्या बारामती विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येतंय. बारामतीत पवार कुटुंबातील दोन उमेदवार आमनेसामने आहेत. शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात लढत होत आहे आणि त्यातच युगेंद्र पवारांनी पैसे वाटल्याची तक्रार करण्यात आली आहे. त्यानंतर काल रात्री युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या मालकीच्या शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन केलं. मात्र तपासादरम्यान कुठलेही अवैध आर्थिक व्यवहार आढळून आले नाहीत आणि आता यावर श्रीनिवास पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी काही तास उरले आहेत. काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या, मात्र बारामती विधानसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज ड्रामा अजूनही सुरू आहे. श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवल्यानंतर बारामतीमध्ये एकच खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
ज्या आपल्याकडे तक्रारी ज्या इलेक्शनच्या दरम्यान येतात त्यामध्ये आपण ह्या इलेक्शनच्या दरम्यान जर कुठले काही अशी तक्रार असेल तर त्या ठिकाणी आपण आपली फ्लाइंग स्क्वॉड टीम जी आहे ती पाठवून तपासणी करतो. ती तपासणी आपली झालेली आहे.
त्यामध्ये काय तथ्य आढळलं का? काय तथ्य आढळून आले?
नाही, तसं FST टीमने तपासलेलं आहे, तसं काही त्यात दिसलं नाही. आपल्याकडे या बाबतीत बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आल्या, CVG लॅबवर आल्या, काही फोन्सवर आल्या. काल आपल्याकडे अशीच एक तक्रार, अननोन तक्रार आली की शरयू टोयोटा जे आहे त्या ठिकाणी पैशाचं वाटप सुरू आहे. आपण त्या ठिकाणी सुद्धा जी आहे ती तपासणी केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.